भंडारा जिल्ह्यातील पवनी शहरात विकासाच्या नावाखाली पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन आणि भूमिगत गटार योजनेचे काम मागील तीन वर्षापासून संथ गतीने सुरू आहे. शहरातील सर्व रस्ते जागोजागी खोदण्यात आलेले आहेत. हे खोदण्यात आलेले रस्ते मात्र दुरुस्त करण्यात ना कंत्राटदार लक्ष घालत आहेत, कंत्राटदाराला कोणतीच कार्यवाही करीत नसल्याचे सांगण्यात येत आहे. यासंबंधी संबंधित कंत्राटदाराला प्रत्यक्ष भेटून विनंती केली असता त्यांचे अनेक दिवसांचे कामाचे देयक आजतागायत नगर परिषदेने दिलेले नसल्याने मी हे काम करीत नाही असे सांगत असल्याचे पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. जवाहर गेट ते बेलघाटापर्यंत मुख्य रस्त्यावर जागोजागी एक ते दीड फूट खोल खड्डे पडलेले आहेत. येत्या सतरा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी आहे. गणेश उत्सवाच्या शेवटच्या दिवशी कार्यकर्त्यांमध्ये मोठा जल्लोष असतो. या रस्त्याने वाहन चालवणे, पायी चालणे कठीण झालेले आहे. त्या रस्त्यावरून गणपती बाप्पांच्या मूर्ती विसर्जनासाठी न्यायच्या कशा, असा प्रश्न गणेश भक्तांना पडलेला आहे. त्यामुळे रस्त्यांची तत्काळ दुरुस्ती करावी, अन्यथा पंधरा सप्टेंबरला बेशरमची झाडे लावण्यात येतील. पत्रकार परिषदेला विविध वॉर्डातील पदाधिकारी हरीश तलमले, हिरामण देशमुख, राजेंद्र फुलबांधे आदी उपस्थित होते.
सुरू.
पवनी नगर परिषदेने बेलघाटा ते जवाहर गेट या रस्त्याच्या अत्यंत दयनीय अवस्थेकडे तात्काळ लक्ष देऊन या दोन दिवसात हा रस्ता दुरुस्त करावा, अन्यथा येणाऱ्या पंधरा सप्टेंबरला सकाळी सात वाजेपासून जवाहर गेट ते बेलघाटा या रस्त्यावर दुतर्फा बेशरमच्या झाडाची मोठ्या प्रमाणात लागवड करून पवनी नगर परिषदेचा निषेध व्यक्त करण्यात येईल. सोबतच गणेश विसर्जनासाठी जर मूर्तींची काही अवमानना झाली, म्हणजे त्यांना आपण म्हणू विटंबना झाली, तर याला सर्वस्वी पवनी नगर परिषद जबाबदार राहील, असं मी ठामपणे पवनीकर म्हणजे या परिसरातील नागरिकांतर्फे आणि गणेश मंडळांतर्फे सांग या ठिकाणी सांगतो.